पत्रिका पाठवायची होतं आमंत्रण लग्नाचं.
हा.
लग्न आहे या 29 तारखेला.
अच्छा.
साकूरमध्ये.
बर बर.
तुम्हाला पत्रिका द्यायची होती.
हां हां.
तर मग कोणत्या मार्गे यावं लागेल का व्हॉट्सअपला टाकू साहेब?
व्हॉट्सअपलाच टाका ना, एवढ्या लांब यायला नाही पुरवत.
हो ना.
माऊली ऐका ना, पण पत्रिकेच्या निमित्तानं बा तुमची भेट बी होईल, असं होईल, तुमचा परिसर पण आम्हाला पाहायला भेटेल असं.
हा. <laughs> चालते या मग. काय संगमनेरहून सरळ मॅप टाकलं हिंगोली मार्ग की तुम्हाला ती वाहनवाला सरळ आणून घालते.
असं ना. किती किलोमीटर तरी अंतर?
भरपूर अंतर येते.
तरी 400 किलोमीटर.
आता तुम्हाला संगमनेरहून श्रीरामपूर यावं लागेल, श्रीरामपूरहून समोर 300-400 किलोमीटर येईल.
हो हो हो. जर आडजे बरं का माऊली, जर आडजे झालं ना, लग्न जवळ आले आमचं, पण आमच्या अपेक्षा आहे तुम्हाला पत्रिका पोच करायची आणि तुम्ही आमच्या लग्नाला यावं अशी एक अपेक्षा आहे आमची.
हा. हा. असं
बरं का माऊली.
तर बघू काय काय होते तर, कारण आता काय तुम्हाला खरं सांगू का, माझ्या म्हणजे पोटातली गोष्टी, ह्या गोष्टी मी कधीच कोणाला सांगत नाही. मी तुमच्यासारखाच एक मेंढपाळांचाच मुलगा आहे.
अहो आम्ही पण मेन पाळायचे म्हणून तर आमची एक अपेक्षा आहे माऊली.
आणि आज तुमच्यापर्यंत यायचं किमान म्हणले की 9-10 हजार रुपयाचा त्याचा खर्च होतो.
हो होतो ना माऊली.
स्पष्ट बोलायचं म्हणजे आपण काय कुठं आमदार नाही, खासदार नाही किंवा आपले नंबर 2चे व्यवसाय नाही. त्याच्यामुळे मी काय करतो, होतापर्यंत सगळ्यांच्या फोनवर मला जेवढे कामं करता येतील तेवढे कामं करण्याचा प्रयत्न करतो.
हो. पण एक आमची अपेक्षा आहे माऊली बरं का, पण आमची एक लय मोठी अपेक्षा आहे तुम्ही आमच्या लग्नाला यावं म्हणून.
बरोबर आहे का? हा. आता काय करावं. <laughs>
हा ना, हा ना माऊली, गरज आहे हो माऊली, आमच्या संगमनेर तालुक्याला आहे ना गरज आहे तुमची.
हम्म हम्म.
कारण आपल्या संगमनेर तालुक्याची परिस्थिती कशी आता हे तुम्ही त्याच्यामध्ये आहे म्हणजे तुम्हाला चांगलं माहिती आहे. इथं समाज आहे, तुम्हाला काय सांगायचं, लय अवघड आहे आपल्या समाजाचं इथं.
हो ना हो ना हो ना हो ना हो ना. हम्म हम्म
त्याच्यामुळं मग थोडंसं आले तर म्हणजे थोडंसं म्हणजे थोडं मार्गदर्शन पण होतं दोन शब्दाचं.
हम्म हम्म
मग त्याच्यासाठी तुमची अपेक्षा ठेवलेली आहे आम्ही. मग आता मग बघा.
हम्म. चालते, बोला तुम्ही सगळ्या मेंढपाळांना बोला बुवा, असं असं आहे, पावडे साहेब येणार आहेत म्हणा.
हो म्हणून तर तुम्हाला आमंत्रित करायचे माऊली.
चला मी बघतो आमचं इकडं काय होते तर.
बघतो नाही नक्की बरं का माऊली, पण लय मोठी अपेक्षा आहे आमच्या माऊली तुमच्याकडून का तुम्ही आमच्या परिसराला पाहायला हवा तुमच्या असं.
हम्म हम्म. मी काय म्हणतो, संत बाळूमामा सर्वांना आपल्याला चांगली बुद्धी देतील, त्या बुद्धीप्रमाणे कामं करायचे आपण सगळ्यांनी.
हो करतोय ना माऊली, तुमच्याच मार्गदर्शनाखाली याच्यावरती बघून बघून तर चाललंय ना माऊली.
एकमेक. हम्म हम्म हम्म.
तर मग पण एक अपेक्षा ठेवतो बरं का माऊली, पण तुम्ही आमच्या परिसरामध्ये एकदा येऊन जावा म्हणून, त्या निमित्ताने फक्त, बाकी दुसरं काय नाही.
बर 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 बर. हो ना हो ना हो ना हो ना.
हो थोडंसं परिवर्तनाची गरज आहे आम्हाला तुमची,
बर बर बर.
त्याच्याकरता एक लय मोठी अपेक्षा ठेवलेली आहे. मग बघा आम्ही पण प्रयत्न करतो तुमच्या बरोबर पोहोचायचा.
नाही नाही, तुम्ही काय करा, व्हॉट्सअपलाच पत्रिका पाठवा.
आणि
300-400 किलोमीटर तुम्ही गाडी घेऊन जरी यायचं झालं म्हणलं तर उगा 9-10 हजार रुपये खर्च कशाला करता विनाकारण.
हो मग
हा, व्हॉट्सअपला पत्रिका पाठवा, माझं इकडं टिपण लागलं की मी निघतो. लग्न सकाळचं आहे का संध्याकाळचं आहे आपलं?
दुपारी 12:30 वाजता आहे.
दुपारी 12:30ला 29 तारखेला.
हो, 29 तारखेला.
हे शनिवारी आहे ना, आज 8 दिवस बाकी आहेत आपल्याकडे आणखी.
हो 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 हो.
बर बर बर.
चालतंय बरं का माऊली.
हो हो, नक्की 100% प्रयत्न करतो. हा,
हो हो, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण. ठीक आहे.